नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Gruhini Special चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नवरात्र जवळ आलेले आहे. नवरात्र म्हटले की उपवासही आलेच. बहुतेक लोकांचे उपवास असतात, मग ते नऊ दिवस असो नाही तर उठता बसा असतो, पण उपवास तर असतातच. मग अशा वेळेस सगळे सगळेच जण साबुदाणा हा बनवतात, साबुदाणा खिचडी करतात, पण काहींची खिचडी बरोबर होत नाही, चिकट होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण mokli sabudana khichdi कशी करायची ते पाहणार आहोत. तरी मी ते शेंगदाणे लालसर असे खमंग भाजून घेतले आहे. साल न काढता आपण याची पावडर करणार आहोत. जर तुम्हाला साल काढायची तर तुम्ही साल काढून पावडर करू शकता. एकदम बारीक अशी ही मी पावडर केलेली आहे. कढईमध्ये आपण तीन चमचे तेल गरम करायचं आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या मी मध्ये चिरून त्याचे असे मोठे मोठे कापलेले आहेत आणि ते आपण थोडंसं गरम करणार आहोत, तळून घेणार आहोत. आता यामध्ये आपण बटाटा घालणार आहोत. तर हा कच्चा बटाटा आहे. बटाटे बटाट्यावरचे साल मी काढलेले आहे आणि बटाटा असा मी त्याचे काप केलेले आहे. जरासे जाडसर काप करायचे, जेणेकरून आपण हा बटाटा जेव्हा शिजवणार ना तेव्हा ते बटाटे जर अख्खे राहतील. एकदम बारीक कापलात ना तर ते व्यवस्थित पूर्ण गळून जातील. त्याच्यामुळे जर असे आपण हे जाडसर ठेवलेले आहेत. हे एकदा आपण हलवून घेऊया. आता हे कच्चे बटाटे आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं दोन चिमूटभर मीठ टाकायचं आहे, जेणेकरून बटाट्याची चव जी आहे ना खूप भारी लागेल. तर जास्त नाही टाकायचं, फक्त दोन चिमूटभर टाकायचं आहे. यामुळे काय होईल, बटाट्याची चव तर छान येईलच, पण त्याचबरोबर आपले जे बटाटे आहेत ना पटकन शिजतील. आता एकदा आपण हे मिक्स करून घेऊया, म्हणजे जे आपण मीठ टाकलं ते पूर्ण सगळ्या बटाट्यांना व्यवस्थितपणे लागेल. आणि आपण गॅस स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरती आपण हे जरासे दोन मिनिटं, एक दोन मिनिटं आपण हे शिजून देणार आहोत. एक दोन वाफेमध्येच आपले हे बटाटे छान असे शिजतील. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर मी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. साबुदाणा एकदा आपण चमच्याने असं हलवून घेऊया. तर छान असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर इथे चार जणांसाठी हा साबुदाण्याची खिचडी बनवते. अर्धी वाटी मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा चमच्याने छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने आपला जो साबुदाणा आहे ना मोकळा होतो. जर तुमचा साबुदाणा कधी मोकळा होत नसेल ना तर हे नक्की तुम्ही ट्राय करा. तर आता इथे एकदा मी हे बटाटा हलवून घेतला होता आणि पुन्हा झाकून ठेवलं होतं. आता पहा, हा असा आपला जो बटाटा आहे ना छान असा हा शिजलेला आहे. एकदम नाही शिजवायचा, हलकासा तो कच्चा राहिला पाहिजे. त्यानंतर आपण साबुदाण्याचं हे मिश्रण जे आपण शेंगदाण्याचं कूट टाकून मिक्स केलं होतं ते टाकायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आता इथे आपण गॅस स्लो टू मिडियम करायचा आहे, जेणेकरून आपला जो साबुदाणा आहे ना पटकन तयार होईल. जर तुमच्याकडे वेळ असेल तर स्लो गॅसवरती सुद्धा तुम्ही बनवू शकता. आता आपण हे हलवलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. एक ते दोन वाफ आपण याला येऊ द्यायचे आहे. पुन्हा आपण हे ओपन करून पाहूया. तर इथे मी अगोदर एक मिनिट झाला की ओपन करून पाहिलं होतं, एकदा हलवून घेतलं होतं आणि पुन्हा झाकून ठेवलं होतं आणि आपला हा साबुदाणा एकदम परफेक्ट तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.